तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण चाललो आहे रायगडला. शुभम आणि मी. आज पहिला दिवस चालू आहे ना, आता बारा वाजून गेले तर चालू झालं आहे. तर आम्ही चाललो आहे आता महाराजांच्या पाया पडायला आणि तिथं लावणार पहिला दिवा. तुम्हाला दाखवतो रायगडवरती जाताना काय काय होईल आणि काय काय नाही ते, ताम्हिणी घाट वगैरे सगळं दाखवतो. तर चला. तर आम्ही आता इथे थांबलोय थंड प्यायला. शुभमने घेतली स्टिंग, मी मिल्कशेक घेतलं. मला स्टिंग बिंग नाही होत. तर आता इथून निघणार आहे. ताम्हिणी घाट लागला आता पाच दहा मिनिटात. दाखवतो ताम्हिणी घाटात काय कसं आहे ते. थंडी तर आहे पण एवढी नाही आहे. तर मंडळी आपण पोचलोय आता मस्तपैकी. तीस किलोमीटर राहिले. तुम्हाला दाखवतो आता. हे बघा बोर्ड, हे बघा तीस किलोमीटर राहिलंय. शुभम भाऊ, इथून काय तीस तीस किलोमीटर किती वेळा पोहोचन आपण?
एक तासभर खूप झाला.
तासभर. आणि मग त्यानंतर वरती चढणं.
फक्त आम्हाला वर
तर वरती चढताना पायऱ्या वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला, जेवढं जमल तेवढं शूट घेत.
आता फक्त आम्हाला आतुरता पोचायची, बस, बाकी काही नाही.
धन्नू. आणि इकडनं आतमध्ये जायचंय आणि या साईडला मानगाव. तर चला. तर मंडळी आम्ही पोचलोय आता खाली गावामध्ये. इथं सगळे हॉटेल असतात आणि आम्ही तेल येताना आणलं नव्हतं ना, तर ते आणायचं नसतं वाटतं गाडीवरती. आणि आम्ही येणार होतो ताम्हिणी घाटातून, त्यामुळे तेल आणि माचीस राहिली होती. तर इथं म्हटलं गावामध्ये कुठं काय भेटेन बघत होतो. सगळेच हॉटेल बंद होते, पण नशिबाने बाहेर बसले होते काका आणि काकू. तर मग त्यांच्याकडनं आम्ही तेल आणि थोडंसं तेल घेतलं आहे. आता शुभम घेतो तेल घेतले आणि माचीस घेणार आहे. आणि इथनं आता आम्ही चढायला सुरुवात करणार आहे. बघा इथे गड आहे. आता हे काही दिसणार नाही अंधार असल्यामुळं. थोडंसं आता उजेड पडेल, कारण का आता झालेत चार सेहेचाळीस झालेत. एक पण साडेपाचपर्यंत बहुतेक चांगला उजेड पडेल. जास्त दिसेल तसं दाखवतो. चला.
मस्त आता आम्हाला चहा मिळालेला आहे. हे काकूंनी चहा केलाय, मावशी आणि हे काका. मस्त आम्हाला चहा भेटलेला आहे. घे शुभम चल. तर नमस्कार मंडळी, आपण आता पोहोचलोय रायगडाच्या पायथ्यापाशीच आहे, पायऱ्यांजवळ आलेलो आहे. तर आपण आता निघणार आहे वरती जायला. तर दाखवतो तुम्हाला वरती जासपर्यंत काय काय होईल काय काय नाही ते. या छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ,
जय जय शिवराय,
जय श्रीराम, बजरंगबली की जय.
जय श्रीराम, बजरंग बली की.
तर मंडळी थोडासा उजेड पडलाय आता आणि आम्हाला टकमक टोक दिसलेले, बऱ्यापैकी उजेड पडलेला आहे. तर मंडळी आता आम्ही घासतोय दात मस्तपैकी. हे बघा, हे दात दाखव. <laughs> हे बघा, ह्या पाणी भेटलंय आम्हाला. अजून पण जरा आहे बघा, पाऊस थांबल्या थांबलेला असून पण. तर इथं आता तोंड वगैरे धुवून जरा दात बीत घासून घेणार आणि मग फ्रेश होऊन वरती जाणार आहे. थोडंसं एक दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे आता. थोडंसं पायऱ्या राहिल्या बघा, तर त्याला दाखवतो. तर मस्तपैकी आता आमचं फ्रेश वगैरे होऊन झालेलं आहे. आता एक एक कॅडबरीचा तुकडा खाणार. कुरकुरे आणले होते पण खाऊशी वाटत नाहीयेत. एक एक तुकडा खाणार कॅडबरीचा आणि डायरेक्ट नॉनस्टॉप वरती. चांगला उजेड पडलाय आता. हे दे चल, किटकॅट जिंदाबाद. आता दिसून बघा धबधबा प्रॉपर दिसला का?
अच्छा गार आहे ना पाणी, डेंजर, बोलायलाच नको, बर्फावाने. चला तर हे बघा दरवाजापाशी पोहोचलोय, पण दरवाजा अजून ओपन नाही झाला, पोरं कारण बाहेर. म्हणजे आम्ही आलोय बरोबर टायमिंगला. आणि व्ह्यू बघा आता कसं आहे. आणि हे टकमक टोक आता दिसतंय बघा परफेक्ट एकदम. आणि हे आपले सह्याद्रीच्या डोंगर रांगा काय छान दिसत आहेत बघा सकाळ सकाळ, मस्त उजेड पडलाय. सर मंडळी आपण पोचलेलो आहे. तर दार ओपन नाही झालं अजून, सातपर्यंत ओपन होईल. ते कुत्री पण वाट बघतायत जायची वरची.
हे मित्र आमचे त्यांच्या मार्फत
मंडळी आपण तर पोचलोय टायमिंगला. दरवेळेसप्रमाणे सहाला दरवाजा उघडतो, आज सात वाजत आले तरी बी दरवाजा उघडला नाही. काहीतरी टेक्निकी प्रॉब्लेम आहे, आता ते रोपवेचं काहीतरी असेल त्यामुळे उघडला नाही. तर बघू किती वाजता उघडन आणि काय उघडन ते. वैताग आला इथं बसू बसू, तासभर झालं पोचलोय. आणि
हे शासनाचे असे काम आहेत. शासन सगळ्यात एकदम भंगारच आहे आणि हे टायमिंग करून वाट लावून टाकली अख्ख्या ह्याची.
भंगार
भंगार आहेत लोक सगळे, नुसते पैसे खाऊ.
काय इकडं पब्लिक बघा केवढी येऊन थांबली. आतुरता असती दिवाळीच्या दिवशी पहिला दिवा लावायची, आणि ह्यांचं काय फालतूपणा आहे असला. तर दरवाजा उघडलेला आहे आणि आम्ही आलोय गडावरती आतमध्ये. आता जेवढे लवकर जाता येईल तेवढं लवकर वरती जायचं आणि दिवा लावायचा. मंडळी आता बघा खरा स्वर्ग, ह्याला म्हणतात स्वर्ग. आरे वारे काय बघता. आणि हे स्वर्गाचं दुसरं रूप कसं आहे.
काय फ्रेश वातावरण आहे. शुभम, काय म्हणणं आहे तुझं या वातावरणात?
अशा वातावरणात तुम्ही एकदम महिन्याचं पण असा स्ट्रेस विसरून जाताल.
स्ट्रेस. <laughs>
एवढं तर एकदम मस्त आहे.
चल या, चल या
य य चले हा हा.
इकडे चल. पळालं. काय पण म्हण, पण एक दोन महिन्यातून रायगडावर आलंच पाहिजे.
आणि हे
तर मंडळी आता आपण पोचलोय देवीपाशी आणि आता तेल आणि दिवा घेतलेला आहे दरवेळेसप्रमाणे. तर दरवेळेस सारखं काही ना काहीतरी राहतच. दिवा घेऊन आलोय, पण म्हणजे पंती घेऊन आलोय, तेल घेऊन आलोय, कापूस वगैरे सगळं आणलंय वात करायला आणि माचीस घेऊन आलो दिवा पेटवायला. एवढे तर हुशार आहे आम्ही. तर आता गेलाय मागं, माचीस एकाकडे होती तर त्याकडनं घेऊन येणार आहे. त्याकडे दोन होत्या, बघू आता भेटली की नाही. भेटली का? नशीब बघा, भेटलेली आहे. आता दिवा लावतो.
इथं लाव, इथं लाव.
हा थांब आलो. अशाच पद्धतीने दिवा लावणार आहे आता शुभम. दिवाळीचा पहिला दिवा देवीला आपल्या. तर खूप स्ट्रगल करून लागलाय दिवा. एवढं वार आहे ना की दिवा राहतच नाहीये. हे बघा, हा आतमधला आपला आहे ना, हा पहिलाच कोणाच तरी होता, तो पण पेटवलाय. तर चला आता महाराजांच्या इथे जाऊयात. चल रे घे. तर दिवा लावून झालाय आता आमचा आणि आता आम्ही डायरेक्ट थेट समाधीला चाललोय. समाधीला जाणार, तिथं दिवा लावणार, पाया पडणार, एक चार पाच मिनिटं बसणार आणि मग तिकडनं इथे महाराजांचं स्मारक आहे ना आतमध्ये, तिथे येणार. चला दाखवतो आता पुढं. तर मंडळी आता आपण आलोय महाराजांच्या काळातल्या बाजारपेठेमध्ये. बऱ्यापैकी अजून भिंती आहेत अशाच, एकदम नीटनेटक्या. ह्याला काही काम धंदे नाहीत, खेकड्या पकडतोय या गाडावर येऊन. हे बघा छोट्या छोट्या त्या पण. अरे कशाला रे, सोड की सोड.
चला आपण आता ह्याला अं, सोडून देऊया.
कसं आहे धुकं, अख्खं ढग खाली उतारलंय.
समाधीपाशी आम्ही पोचलोय. जेवढं बघन तेवढं कमीच आहे. तर मंडळी झालेलं आहे आमचं
हिंडून
सगळं हिंडून तर नाही म्हणता येणार, दिवा लावून महाराजांच्या समाधीला दिवा लावून
हिंडून दिवे लावून, दिवे दिवे लावून, दिवा लावून नाही, दिवा लावायला काय.
दिवा लावून नो दिवे, ओनली दिवा. दिवा लावून झालाय आणि आता आम्ही निघालोय परत खाली, कारण का इथनं निघायचंय दहापर्यंत, म्हणजे आम्ही एक दोनपर्यंत पोहोचू पुण्यात. आणि हे आहे पाण्याचं टाकं. मागाशी जाताना दाखवलं नाही कारण का आम्ही वरच्या साईडने गेलो तिकडनं, ह्या साईडने रोड बंद केलाय त्यांनी यायचा आणि जायचंच ठेवलाय फक्त. इथं नॉर्मल माणसाला चढता येत नाही. आणि हे काका डोक्यावरती ब्रिज घेऊन आले. काका रोज आणता का वरती नाही घेऊन चाललाय फक्त?
आणि आता वर नेऊन ठेवायचं. बर्फ गार करेल ना बिसलेरी गिलास दिलाय ना ते.
हम्म. मंडळी आता आपण आलेलो आहे खाली निघून. झालेलं आहे बघून गड. आम्ही मोजकच ठिकाण तीन ठिकाणं बघितली आणि निघून आलो, कारण का पूर्ण गड पाहिलेलं आहे आधी. तसं पूर्ण तर काय बघता येत नाही आणि तीन दिवस लागतात, पण आम्ही बऱ्यापैकी बघून झालेलं आहे आमचं. तर असं आम्ही असं काही फिरलो नाही, लवकर निघून यायचं होतं म्हणून. तर आता निघालो आहे डायरेक्ट थेट गाडीजवळ. तर मंडळी आम्ही आलेलो आहे खाली एवढ्या उन्हातानाचा गड उतरून झालाय. आता इथून ह्या पायऱ्या एवढ्या खाली उतरल्या की मग आम्ही पोचलो गाडीपाशी. मग आम्ही गाडीवर बसून भुर्र वडगावमध्ये येणार. तर मंडळी आम्ही बसलोय गाडीवरती निघालो. आता पोहोचल आम्ही किती वाजता पोहोचणार? दीड दोन तीन
दोन वाजेपर्यंत आ- आ- अंदाज पोचल.
दोन वाजपर्यंत पोहोचल. चला, आजचा ब्लॉग हा एवढाच होता. पोच जा जाण्याचं तर काही दाखवणार नाही, दाखवण्यासारखं काही नसणार आहे, ते गाडीवरतीच असणार आहे आम्ही. तर हा ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय बाय.